त्या सगळ्या टीमसाठी, बॉडीसाठी, मंडळासाठी हात वरती करून टाळ्या झाल्या पाहिजे. वा.
हो, महिलांनी समोर बसायचं.
आणि
मंदिरासमोर महिला समोर बसायचं पटकन.
आहेत ना, तुमच्या ज्या टाळ्या, ते त्यांच्यासाठी त्यांचं फळ आहे. त्यामुळे कंजूसी अजिबात करायची नाही. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आजच्या या होम मिनिस्टरसाठी. आता महत्वाचा प्रश्न, इथे बसलेल्या सगळ्यांना एकच प्रश्न आहे, तुम्ही इथे आनंद घेण्यासाठी आला आहात की पैठणी जिंकण्यासाठी? नक्की? ज्या ज्या महिला आनंद घेण्यासाठी आलात त्यांनी हात वरती करा. आयोजकांना विनंती करतो, यांची तोंड आणि हात, यांना पैठणी द्यायची नाही, यांना फक्त आनंद द्यायचा. ओके, बघितलं ना? शूटिंग करून घ्या बरं का. यातली जर महिला जिंकली तर त्यांना पैठणी द्यायची नाही. हा आनंद तुम्हाला आम्ही देणार. चला, हरकत नाही, सुरू करायचा कार्यक्रम. आवाजच नाही तुमचा. सुरू करायचा. तर असं म्हणतात, 5 ते 10 मिनिटामध्ये जी व्यक्ती आपल्या मनातलं समजते तो मुलगा असतो. आपण बोलण्याच्या अगोदर ती व्यक्ती आपल्या मनातलं समजते, ती आपले वडील असतात. कितीही बोललं तरी त्यांना समजत नाही, ती व्यक्ती नवरा नाही, बहिरा असतो तो समजतो. काय दादा, नवऱ्याविषयी बघा काय बोलतो. तर सुरू करूया. विनंती करतो, जागेवरती उभे राहा. कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत.
अंबाबाई.
जरा माईकचं बघता का सर, प्लीज? सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. Thank you so much. आता ज्या भगिनींना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे पैठणीच्या खेळामध्ये, त्या या बाजूला येतील. लहान मुलं वगैरे सगळे या बाजूला येतील. म्युझिक प्लीज. राऊंड करायचं आहे आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत आजच्या खेळ पैठणीचा. चला, चला. डान्स पाहिजे तुमचा, टाळ्या पाहिजे, काहीतरी पाहिजे. बघा, आमची पार्टनर बघा सांगतोय तुम्हाला. लहानांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आजच्या खेळ पैठणीसाठी. आता ग्रुप करायचा आहे तुम्हाला, ग्रुप करायचा आहे, 10-10 जणी ग्रुप.
चला, बटरफ्लाय करायचे फास्ट. क्या बात आहे. टाइम पण बघा. ओके, यांना मी बटरफ्लाय करायला सांगितलं, ती शक्तिमान झाली. का बरं असं? इकडे परत इथे मध्ये तूच तूच मोबाईल काउंट करा त्यांचे. तिथे कसं केलं शक्तिमान करून दाखव सगळ्यांना. असं हात वरती करून राऊंड कर. हा, किती छान. तुला माहिती आहे का पण शक्तिमान कोण होता? 90चे आपले सगळे जे शक्तिमान बघायचे, माहिती आहे ना तुम्हाला शक्तिमान? तुम्हाला माहिती आहे? साडी पाहिजे असणारे ही मुलं. कोण म्हटलं मग? तू म्हटला? हे चौघ मुलांना साडी आहे.
सुवर्णा विलास शिंदे. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, विलासचं नाव घेते सर्वांच्या
तुम्हाला सांगू का?
उखाणा घेते. गोट घेतले पाटल्या घेतला, घेतला राणी हार. गोट घेतले पाटल्या घेतला, घेतला राणी हार.
श्वास घेतला, पाणी पिले, जेवण केलं खास. थांबा थांबा, सगळे थांबा.
गोट घेतले पाटल्या घेतला, घेतला राणी हार. झाली सगळी खरेदी मनासारखी, राहिली नाही काही बाकी. आता मी करते साज, आता मी करते नटापटा.
वा.
आणि आरशात बघते तर काय, अगं बाई, घ्यायचीच राहिली कपाळाची बिंदी आणि कमरपट्टा. आता तोही घेतला, परत गेले बाजारात आणि तोही घेतला. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. झाली सगळी खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली. तर हळूच म्हणतात शरदराव, सुवर्णा उठ, पहाट झाली. सुवर्णा उठ, पहाट झाली.
समजलं ना? आणि जेव्हा मी सांगेल चेंडू, तेव्हा तुम्हाला तो उचलायचा आहे. जेव्हा चेंडू सांगेल तेव्हा उचलायचा आहे. ज्या ताईच्या हातामध्ये चेंडू असेल त्या थांबतील, ज्यांच्याकडे नसेल त्या आउट होतील. समजलं? रेडी? लहान मुलांना रेडी का? बघा मग मज्जा. नाक, कान, डोळे, नाक. बघा नाक दाखवा तुमचे नाक सगळ्यांना. अहो मी चेंडू सांगितलं ताई. थांबा थांबा थांबा, हारले नाही तुम्ही. मी काय सांगितले? चेंडू म्हणेल तेव्हा. समजतंय का? काय तुम्ही शिक्रापूरला नाकाला चेंडू म्हणतात का? असं काही नाही ना? अहो केस आता नाकच सोडी ना. अरे काय करत नाही. डोळे, नाक, कान, होट.
नेमकं तुम्ही ठरवा बरं, त्या चेंडूला काय म्हणायचं? चेंडू म्हणायचं की ओठ म्हणायचं? थांबा ना, तुम्हाला घाई आहे का? दूध ठेवलंय का गॅसवर? काय कान केस. आता तुम्हाला मी शेवटची वॉर्निंग देतो, जर चुकलात तर मी आता आउट करेन. आता सगळं तुम्हाला समजलं असेल. Okay, ready? नाक, केस, ओठ, चेंडू. ज्यांच्याकडे आहे त्या थांबतील, ज्यांच्याकडे नाही त्या जातील. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या चौघींसाठी. पण जसं आपलं ठरलंय त्यातल्या फक्त तिघीच आपण पुढे नेणार. या मध्ये, या अशा लाईन मध्ये, लाईन मध्ये थांबा ना अशा 1 2 3 4. प्रेक्षकांकडे बघा. चेंडू देऊन टाका यांच्याकडे. सांगेन ना डाऊन, तेव्हा तुमची टाळी वाजेल. डाऊन, वाजवा टाळी. समजलं? अप तुम वरती जाईल. डाऊन, अशी टाळी. आता लेट नाही करायचं. आणि जर मी म्हटलं डाऊन आणि तुमचा हात उठला तर आउट. एक ट्रायल घेऊ आपण, समजून घ्या. अप डाऊन डाऊन. जसं तुम्ही आता आउट झाले ना तसे आउट होणार. ट्रायल होती. ओके, समजलं सगळ्यांना? बघा हुशार किती आहेत या. Up down down down. सांगून बघा, आता दोनदा हरल्या त्या तुम्ही फायनलला गेलेला आहात. तुमची नावे द्या. जोरदार या तिघींसाठी झाल्या पाहिजे. 1 2 3 खुर्च्या कमी आहेत सर. 3 चेअर भेटतील का प्लीज? फक्त सावकाश, पडू नका, पडू नका, पडू नका, पडू नका. सावकाश, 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 पडू नका. हो हो.
तर कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांना? तर रात्रीचा व्हिडिओ आहे हा. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आमच्या इथं सोसायटीमध्ये ना गणपतीमध्येच होत असतो दरवर्षी. पण ह्यावेळेस गणपतीमध्ये मुलांच्या एवढ्या स्पर्धा आणि पाऊस आणि ते त्याच्यामुळं काही नियोजन झालं नाही. त्याच्यामुळं कमिटीवरील माणसांनी म्हणजे सदस्यांनी असं ठरवलं होतं की आपण हा कार्यक्रम याच्यात नवरात्रामध्ये घेऊ. आणि मग तो काल घेतला, म्हणजे जे की तारीख काल होती 5.
आणि रात्री झाला आहे कार्यक्रम आणि आता वाजलेत रात्रीचे 12 वाजलेत. आणि मी फायनल 5पर्यंत गेले होते, पण असं झालं की जिथपर्यंत व्हिडिओ शूट झालं ना तिथपर्यंत आयुषकडे मोबाईल होता. नंतर आहे ना घरी पाहुणे आले होते, मग त्याचे काका आणि काकी पुण्यावरून, त्याच्यामुळे मग पोरं काका काकीला भेटण्यासाठी घरी आले आणि तो मग मोबाईल पण घेऊन आला. त्यामुळे जिथपर्यंत व्हिडिओ शूट झाला तेवढा मी अपलोड केला आहे. आणि फायनल 5मध्ये मी पोहोचले, पण 5च्या नंतर मी म्हणजे फायनल 5पर्यंत होते, पण नंतर मी बाद झाले. तर म्हणजे असं हरण्याचं वाईट नाही वाटलं, पण जो आनंद मिळाला ना तो म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत टिकणार आहे आणि त्या आठवणी राहणार आहेत, कोण कसं खेळलं काय. तर तुम्ही व्हिडिओ म्हणजे कसा वाटला ते सांगा, मला खेळायला जमलं का ते पण कमेंट करून सांगा. कारण मी दरवर्षी होम मिनिस्टरमध्ये भाग घेते आणि दरवर्षी असं होतं ना, इथं आल्यापासून प्रत्येक वेळेस मी 5, 3, 2मध्ये जाते, पण म्हणजे 5-6 वर्ष झाले इथं म्हणजे आम्ही राहायला आलो आणि तेवढ्या वर्षात मी अजूनही एकदा पण पहिल्या नंबरची पैठणी इथं जिंकले नाही. आमच्या गावाला 2 वेळा मी पहिल्या नंबरची पैठणी जिंकली होती, तथास्तुची होती ती, अजूनही आहे माझ्याकडे, खूप छान पैठणी आहेत. पण इथं माझी एकदा तरी पैठणी जिंकायची इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करणारच. आता तो कोणत्या वर्षी योग येईन हे मला नाही माहिती, पण काय माहिती. तुम्ही मात्र व्हिडिओ एन्जॉय केला का नाही ते कमेंट करून सांगा. आणि कसा वाटला व्हिडिओ, सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग, बाय बाय.